आपण राजांच्या, छत्रपती राजांच्या काळातली माणसं असून आपण मागासवर्गीय का राहायचं, मागं का राहायचं? बाबासाहेबांनी काय सांगितलं, एकच रुपयाची भाकरी घ्या आणि एकच रुपयाची शाळा पुस्तक घ्या आणि मुलांना शिकवा. झालं काय सांगू का, माझा मुलगा दुसरीला शाळेला होता. दुसरीला शाळेला असताना माझ्या मुलाचा हात मोडला. 1 लाखाचं लोन काढलं, पोराचा दवाखाना केला, घरी घेऊन आले मुलगा. मुलगा घरी घेऊन आल्यावर माझी मुलगी पाचवीला शाळेला छत्रपती विद्यालयाला होती. छत्रपती विद्यालयाला शाळेला असताना दुसऱ्या दिवशी मी घरी आल्याच्या नंतर मुलगी चक्कर येऊन बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्याच्या नंतर मला मुलाला साखर आणायला पाठवायचं होतं. पोरगी तर माझ्या मांडीवर होती, आणायला जायला कोण नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, मुलापाशी 50 रुपयांनी पिशवी दिली. मैत्रीण म्हणली, बाळा बघू तुझा हात, आणि 50 रुपये काढून घेतले. 50 रुपये काढून घेतले. मुलगा दुकानाला गेला आणि त्या दुकानदार, इथं आपल्या शेजारी दुकानदार होता, त्या दुकानदाराने मुलाला साखर दिली नाही, रिटर्न पाठवलं. मग रिटर्न पाठवलं, त्याचा राग माझ्या मनात ठेवला मी की आज त्या माणसाने मला साखर दिली नाहीये. मी माझ्या मैत्रिणींना विचारलं की बाबा मला आज असं असं झालंय, मी दुकान टाकू का? मैत्रिणी म्हणल्या, सुरेखा तुझ्यापाशी पैसे नाही, तू काय हे करू नको. मी काय केलं, इंदापूरला गेली, गळ्यातलं ठेवलं, 12,000 घेऊन आले. 12,000 घेऊन आले, पत्र बार्शी कराच्यातनं टेंभुर्णीतनं घेतले, घरी येऊन शेड मारलं. शेड मारल्यावर एका मैत्रिणीला म्हणलं, अगं 12,000 होते तेवढे गेले, आता माझ्यापाशी पैसे नाहीत, मला तर दुकान टाकायचंय म्हणलं. तर ती म्हणली, सुरेखा तुला मी 5,000 देते. 5,000 देते म्हणल्यावर पुण्याच्या मैत्रिणीनं मला 5,000 दिले. ये 5,000चा नुसता फुगार माल भरला मी. फुगार माल भरला, एका महिन्याच्या आत ते 12,000 फेडून माझं जवळ 12,000 शिल्लक राहिलं. मग मी ठरवलं की मी काय यशस्वी होऊ शकत नाही, अजून मी 50,000 जर लोन काढलं कुठून तर मी ते लगेच फेडू शकते. 12 महिन्याच्या आत 1.5 लाख रुपये लोकांचं नितीन सरडेचं लोन फेडलं, मुलीचं दवाखान्याचं कर्ज फेडलं आणि तिथून परत ठरवलं की आपण बिशा लावूया म्हणून. परत बिशा लावल्या. बिशा लावल्याच्या नंतर मला लाखांनी पैसे यायला लागले. मग म्हणलं आता हे पैशाचं करायचं काय? मग परत ठरवलं मनाला की आपली परिस्थिती आता मुलं तर लहानाची मोठी करायच्यात, शिक्षण तर त्यांना शिकवायचंय, मला जी शिकवलं नाही शिक्षण ती मला माझ्या मुलांसाठी करायचंय. मग मी एवढ्या खेड्यात राहते, सगळी म्हणायची सुरेखा तुझ्याच्याने होत नसतं, तू करू शकत नाही. का शक्य नाहीये, मी करू शकते, माझ्यात हिंमत आहे, मी करू शकते. मी ठरवलं की बाबा चांगल्या माणसाच्या संगतीला लागलं तर आपलं चांगलं होणार आहे. मग आपल्या इथं गणेश भैया पाटील, रमेश भैया पाटील ह्यांच्याबरोबर मी संबंध चांगलं ठेवलं. ती म्हणजे आपल्या घरातल्या माणसासारखे ते नातेवाईकच ठरले माझे त्या टायमाला की बाबा तुला कुठं पण अपयश आलं तर आम्ही तुझ्यासाठी आहे. मग त्यांच्याबरोबर मी बिशा लाखा लाखाच्या लावायला लागले. मग मी तसं लाखा लाखाच्या बिशा लावल्यावर परत मनात विचार केला की बाबा आपण ह्या पैशाचं पुढं काय करणार?
आज तर लोकांचं कर्जातनं नील आहे, मग उद्याच्या पुढच्यासाठी काय करायचं? मग मी म्हणाला, मग आमच्या इंदापूरचे सोनार काका ओळखीचे भारत काका, मग असंच त्यांची माझी भेट झाली. भेट झाल्याच्या नंतर काकांना म्हणलं मी काय करू याच्यावरती, माझ्याकडे आता पर्याय तर हे दुकान चालतंय, मग ह्याच्यानंतरचा बिझनेस मला मोठा करायचा आहे, तर मी काय करू शकते? तर काका म्हणले आपण सुरतला जाऊन साड्या घेऊन येऊ, माझी मुलगी तिथं आहे स्वाती नावाची, तर चालेल म्हणलं. चालेल म्हणलं. पहिल्या टायमाला 1.5 लाख रुपये सोबत घेऊन गेले. मग त्यांची मुलगी पार्लर चालवती, ती म्हणली ताई तुम्ही स्टेशनरी चालवा, तुमच्या मुलीचं पार्लर झाले म्हणल्यावर तुमचं स्टेशनरी चांगलं चालणार आहे खेड्यामध्ये, चालेल ठीक आहे म्हणलं. 50,000चं त्यांनी मला स्टेशनरी घेऊन दिलं आणि 1 लाखाचा साड्याचा माल घेऊन दिला. त्याच्यात मला भरपूर वेश आलं दोन्ही पण गोष्टीमध्ये. झालं तर घरी आपल्या किराणा दुकान ठेवल्यामुळे बाकीच्या वस्तू सगळ्या खपत गेल्या. सुरुवातीला किराणा दुकान चालू होतं माझं, काहीच नाही, कुरकुरन बिरकुरन बिस्किट असे चालू होते माझे. त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा आता इथनं पुढे ह्याच्यावरती काय आपण थांबायचं नाही, मुलांना ज्यावेळेस नोकरी लागते त्यावेळेस लागू द्या, पण तोपर्यंत मी ठरवलं की आता लातूरला जायचं. लातूरवरनं सरकीची कापसाच्या वातीची मशीन भेटते आपल्याला, मशीन भेटते 40,000ला. 40,000ला जर मशीन भेटली तर दिवसाचा आपल्याला तासाला 200 रुपये इन्कम आहे. तर कामाला जर बाया लावल्या, एक तिथं 2 मशीनी आणा आपण, कामाला जर बाया लावल्या तर ती बायांकडनं काम करून आपण दुकान चालवू शकतोय. तरी त्यांनी काम केलं आणि डेला त्यांना ठेवायचं, नाईटला आपण करायचं. आणि असं नाही की बाबा त्या कामं करते आणि मी बसणार, मी पहाटे झोपेत ना दिवस रात्र म्हणलं तर मी काम करणार, पण माझ्या मुलांना शिकवणार आणि स्वतःच्या पायावर उभा करणार, ही माझी जिद्दच आहे. झालं काय, काका मला भेटल्याच्या नंतर काकांना मी म्हणलं, भारत काका म्हणलं मला पुढचा उद्योग करायचा. तर काका म्हणलं बाये साड्याचा जर उद्योग केला तू तर तुझा चांगला नफा भेटेल, तुला तिथं 100ला साडी घेतली तर आपण 200ला तू विक्री करू शकते इथं. मग माझं इन्कम भरपूर झालं. मी 1 लाखाचा माल आणला, जवळजवळ मला 2 ते 2.5 लाख रुपये त्याच्या मागं भेटले. 1 लाख जाऊन म्हणजे एक्स्ट्रा 2.5 लाख भेटले त्या साड्यामध्ये. त्याच्यानंतर माझा तो साड्याचा माल विक्री झाल्याच्या नंतर मी आणखीन ठरवलं की बाबा आत्ता एवढ्यातच थांबायचं नाही, आणखीन माल वाढवायचा. त्याच्यानंतर मी 2 लाखाचा माल घेतला. 2 लाखाचा माल घेतल्यावरती असं सगळं मार्केटिंग बिर्केटिंग त्यांनी हिंडून फिरून सगळं दाखवलं, बाबा ह्या त्यात तेवढं राहतंय, त्याच्यामध्ये तेवढं राहतंय, तुम्हाला ह्या जास्त भाव भेटतोय. मग त्या काकांच्या जावयांनी मला आणि मुलीनं सगळं मार्केटिंग फिरून दाखवलं, मुलांचं वेगळं, स्टेशनरी वेगळं, पाहिजे ते पाहिजे ते आयटम तिथं खेळण्यापासनं सगळे विक्री होते. तर मी काय केलं, आज नाही उद्याच्याला आपलं चांगलं चालेल म्हणून किती पण पैसे जाऊ द्या म्हणलं, इकडं असं जे खर्च करण्यापेक्षा दुकानात जास्त परवडत नाही, मार्जिन जास्त किराणामध्ये नाही आहे. मग त्याच्यामध्ये शिरल्यापासून माझं चांगलं झालं. आणि आता ठरवलं की बायका कामाला लावून काम करून घ्यायचं. आणि मेणबत्तीचं पण ठरवलं की मेणबत्तीचं पण आपण घरी बसून घर बसल्या व्यवसाय करू शकतो. काही नाहीये, दुकानातनं 4-4 5-5 किलोने आणते, 5-5 किलोने आणलं की मी 10 ग्रॅमचं, 20 ग्रॅमच्या, 25 ग्रॅमच्या, 40 ग्रॅमच्या पॅकेट आणते. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ आपण जिरी जरा घेतली, 1 किलो जिरी घेतली तर त्याच्या मागं जवळजवळ आपल्या घरी पॅकिंग करून विक्री करायची म्हणलं तर 800-900 रुपये बॅलन्स एका किलो मागं राहतोय.
मोहरी 100 रुपये किलोने भेटते दुकानामध्ये. 100 रुपये किलोने मोहरी घेतली तर त्याच्या मागं 200 रुपये शिल्लक राहतात. मग डाळ आपण 90 रुपये किलोने डाळ भेटते, तर त्याचं 40 ग्रॅमचंच पॅकेट बांधायचं. 40 ग्रॅमच्या पॅकेटामागं त्याच्या मागं आपल्याला 150 रुपये राहतात. ते 150 रुपये जरी राहिलं तरी आपण खारे शेंगदाणे 1 किलो घेतो. खारे शेंगदाणे घेताना आपण 1 किलो घेतले तर त्याला 115 रुपये किंमत आहे एका किलोची. तर त्या किलोच्या मागं आता 115 म्हणलं तर आपल्याला 12 पॅकेट बांधावं लागतात. तर मी 12 नाही 24-25 पॅकेट करते. तर त्याच्या मागं मला जेवढं आपण घेतले त्याच्यापेक्षा जास्त राहतं. त्याच्यामुळं मी प्रत्येक वस्तू सुट्टी आणून पॅकिंग करून विकते. मिस्त्री पण घ्यायची म्हणलं तर 2-2 5-5 किलोने घेते. मी काही मोठा दुकानदार नाही, मी काही घरगुती छोटं करते उद्योग, पण त्यातून मी इन्कम कसं करायचं, त्याच्यात मी बॅलन्स कसा राहणार आहे आपल्याला आणि पैसे किती पाठीमागं राहतात हे महत्त्वाचं आहे. नुसतं दुकान चालवलं आणि त्यात आपल्याला परवडतं असं काही नाही. लाखाचं जर दुकान चालवलं तर त्याच्यात बॅलन्स राहतोय की ना राहतोय हे आपल्यापाशी असतं. मग मी प्रत्येक वस्तू जिरीपासनं, मोहरीपासनं, लाल मिरची पावडरपासनं हळद घेते, 5-5 10-10 किलो हळकुंड घेते, दळून घेते आणि त्याचं पॅकिंग करून विकते. हळदी कुंकू जरी आणायचं म्हणलं तरी ते पण दुकानात आणायचं आणि पॅकिंग करून विकायचं. 40 ग्रॅमच्या पॅकेटाला 10 रुपये घ्यायचं. प्रत्येक वस्तू मागं आपल्याला इन्कम कुठल्यात राहते ते बघायचं फक्त, सगळ्यात महत्त्वाचं. मला या क्षेत्रात उतरण्याचं कारण माझी परिस्थिती नाजूक होती. माझ्या सासरची आणि माहेरची दोन्ही पण परिस्थिती नाजूक होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला प्रत्येक गोष्ट पुढची करायची म्हणलं की नकार होते, कारण स्त्रीला प्रत्येक गोष्टीला कमी पडते म्हणतात, पण आपण कमी का पडायचं, आपला स्त्री अर्थ का संपवायचा नाही. मला असं ठरवलं, मी स्वतः जिद्द ठरवली की मी पुढं जाणार, मला स्वतःचं काहीतरी माझ्या मुलांसाठी मी काहीतरी करणार, त्याच्यामुळे मला या क्षेत्रात पडण्याचं भाग पडलं. मला प्रत्येकाचं बंधन होतं, माझ्या मिस्टरांपासून माझ्या मुलांपासून सगळ्याचं. आणि माझी मम्मी पप्पा सुद्धा म्हणायचे, सुरेखा तुझ्याच्याने होणार नाही, तुझी शाळा झालेली नाही, तू फक्त 5वी पासच आहे. मी ठरवलं माझी शाळा जरी नाही झाली तर मी माझ्या मुलांकडून शिकवू शकते, मी किंवा शेजापाजाराला विचारू शकते, माहितीची पुस्तकं पाहिजे ती भेटतात, यूट्यूबला पाहिजे ती सर्च केलेलं सांगते. मग आपण का कमी पडू शकतो? आज रोज लोकांच्यात रोज सकाळी 7ला जर कामाला गेलं तर दुपारी 2 वाजेपर्यंत फक्त 200 रुपये कमवतो. मग घर बसून जर आपण 1 तास पॅकिंग केली तर त्याच्या मागं 500 रुपये राहतात आपल्याला. मग दिवसभर कामाचं बरं का ती घरात बसून केलेलं बरं? मग त्याच्यामुळे मी ठरवलं की बाबा आपण कुठं नाही कुठं कामाला तर जायचं नाही, घर तर सोडायचं नाहीये, बाहेर तर कुठं जायचं नाही, आपल्याच्याने तो धंदा बी होत नाही. आजपर्यंत मी भरपूर कामं केली, वीटभट्टीचं काम केलं, घरातलं काम केलं, शेतीचं काम केलं, ऊसतोडीचं काम केलं, पण मी ठरवलं की आज स्वतः फक्त मालकी हक्काचं काम करायचं. मग त्याच्यामुळं मी ठरवलं की बाबा आता आपण जर हे केलं तर आपली मुलं हुशार होते आणि त्यांना नॉलेज येईल प्रत्येक गोष्टीचं. आपल्याला नाही ते नाही, पण आपल्या मुलांना तरी समजलं पाहिजे, आपल्या मुलांचं पुढं जाऊन त्यांच्या भवितव्यात चांगलं झालं पाहिजे, त्याच्यासाठी मी ह्यात उतरले. आतापर्यंत मी प्रत्येक साडीची केली, साडी, छोटी मोठी कपडे, प्रत्येक वस्तू विकली. दुसरी गोष्ट किराणा विकला, मंडई, सगळं सगळं असं असं नाही की बाबा मी की ह्या क्षेत्रात मी हे करू शकत नाही. मातीपासून मी विक्री करते. माती 10 किलो जरी आणली तर ते 200 रुपयाची माती असली त्याच्या 1000 रुपये करते मी. घरी बसून पॅकिंग करून विक्री करते. एक एक गिराईक 200 200 300 300 रुपयाची माती घेऊन जातं. काळी माती, पांढरी माती आपण अकलूजवरून विक्री करायची आणि घरी आणून कागदात एका छटकाचं पॅकिंग करायचं. आपल्याकडे पॅकिंगची मशीन पण आहे, फक्त दुकानात जायचं आणि कॅरी बॅग आणायची, याचं पलीकडे दुसरं काय नाही विक्री करायची आपल्याला. घरी बसले गिराईक येतं. प्रत्येक गोष्ट कुठं कशी भेटते, काय भेटते, प्रत्येक गोष्टीचं त्यांनी नॉलेज करून दिलं मला. म्हणजे मला एवढं कळत नव्हतं, त्यांनी सगळी माहिती दिली. 12च्या नंतर सोन्याचं दुकान उघडतं, 1च्या नंतर कपड्याचं लहान मुलांच्या उघडतं, त्याच्यानंतर दुपारच्या नंतर वेगळं स्टेशनरी पैंजणाचं उघडतं, मुलींचं उघडतं. पाहिजे ते 10 रुपये किलोपासून पैंजण तिथं सुरतमध्ये भेटतं. आणि तिथून जर मी आणून इथं एका पैंजणाची किंमत तिथं 10 रुपये आपण 100 रुपयाला विक्री केली इथं, तर 90 रुपये नफा राहतोय ना आपल्याला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे विक्री करण्याला. आणि तेच मार्जिन करून मी असं 10-5 रुपये 10-5 गोळा करून एकदम माल घेऊन परत मी आत्ता ठरवलं की मी अजून ह्याच्यापेक्षा मोठं व्हायचं. आज आपल्याला 2 रुपये असेल तर किंमत आहे, पैसेच नसतील तर किंमत कोण देणार नाहीये ना. त्याच्यासाठी आज आपल्याला थोडा त्रास झाला तर चालेल, पण पुढचं आयुष्य आपण आयुष्य आराम जगू शकतो ना. सगळ्यात महत्त्वाचं, आपण कष्ट करतोय आणि हिमतीने जगतोय. अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात जिथं मैत्रीण असन, जिथं माझी माणसं असतील, ती सुद्धा म्हणते सुरेखा कोणाच्या सुद्धा दम नाही, पण तू करून दाखवलं एवढं. ही माझी जिद्द पहिल्यापासून आहे आणि अजून इथून पुढं पण मी मरण पण हारणार नाही, ही माझी जिद्द आहे. पप्पांच्या घरी 5 एकर शेती होती. 5 एकर शेती होती. सगळ्यात महत्त्वाचं, मोठी बहिणीचं लग्न झाल्यानंतर दुसऱ्या पण बहिणीचं लग्न झालं. शेती करायला घरातलं बघायला मम्मीच्या हाताखाली कोण नव्हतं. मग मम्मीच्या हाताखाली कोण नसताना बहिणीचं लग्न करून टाकलं. मम्मीने शाळेतनं काढलं, शाळेतनं 5वीच पास माझी शाळा झाली, शाळेतनं घरी काढलं, लग्न करून दिलं. तर परिस्थिती पतीच्या घरची पण एवढी व्यवस्थित नव्हती, तर मी रोज कामधंदा करून खायची. आणि पप्पांच्या घरी पण 5 एकर शेती एकटी हँडल करायची. सूर्योदय व्हायला शेतात जायची आणि रात्री मावळल्याच्या नंतर ज्यावेळेस काही दिसत नाही त्यावेळेस मी घरी यायची. म्हणजे मम्मी पप्पांच्या घरी पण काम केलं आणि सासरी असताना सुद्धा रात्रभर 2-2 4-4 हजाराचं वीटभटीवर गारं थापायचे आणि दिवसा 8-8 9-9 हजार डोक्यावरती विटा व्हायची. आता सध्याच्याला मी सकाळी 7ला मंडई घेऊन गेले ना, 6ला मंडई घेऊन गेले ना, 8 वाजेपर्यंत 5,000 घेऊन येते मी. आणि 4च्या नंतर मुलं शाळेतून ज्यावेळेस घरी येतात त्यावेळेस 4 ते 5ला जायचं, 5ला जाते ते रात्रीच्या 9ला माघारी येते. तर मी 6 ते 7 हजाराचा इन्कम करते फक्त मंडई विकून. मंडई विकायला आता ऊसतोडीचे लोक तिकडून येतात, बीडवरनं नांदेडवरून तिकडले सगळे इकडे येतात. मग त्यांचे मालकांचे कॉन्टॅक्टच असतं. मी दरवर्षी तो धंदा करते, त्यामुळे मालक मला कॉल करतात की बाबा ताई माणसं आलेत, टोळ्या आल्यात, 6 महिने आता तुम्ही सांभाळायच्या. एका टोळीच्या मागं मला 6 महिन्याचा सीझन जर केला तर 3-4 लाखाचा माझा सीझन होतो. त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्टीत बॅलन्स जिथं निघन ती गोष्ट धंदा करते मी. असं नाही की बाबा आज हा धंदा केला आणि त्यात बंद पडले, तो पडला तर पडला, तो बंद करायचा, दुसरा चालू करायचा, नव्याने सुरुवात जगण्याला करायची. माझी शाळा शिकायची खूप इच्छा होती, पण मम्मी पप्पांनी माझं लग्न करून दिलं, नको म्हणले तुला शाळा शिकवायची, आपल्यात कुठं मुली शाळा शिकतात. त्यामुळे माझ्या मम्मी पप्पांनी मला शाळा शिकवली नाहीये. आणि शेती पप्पाच्या घरी होती, मम्मीच्या हाताखाली कोण नव्हतं. मोठा भाऊ, दोन भाऊ होते, पण त्यांची ती शाळेला जायचे. त्यांचं शिक्षण झाले, 12वी 10वी झाले दोन भावांचं, पण माझं शिक्षण नाही, मी सगळ्यात छोटी आहे. आपण राजांच्या, छत्रपती राजांच्या काळातली माणसं असून आपण मागासवर्गीय का राहायचं, मागं का राहायचं? स्त्री कुठं कमी पडते? पुरुष कमी पडतो पण स्त्री कधी कमी पडत नाहीये. पण समोरची लोक काय म्हणतात, स्त्री कमी पडते, पुरुष कमी पडत नाहीये. पण माझी जिद्द आहे की मी पुरुषापेक्षा चांगली वागून दाखवेन आणि चांगलं सगळ्यात महत्त्वाचं बिझनेस करून दाखवेन. माझ्यामुळं चार लोकांनी पण केला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. त्यांनी सांगितलं शिक्षण घ्या, शिक्षण घेतल्याच्या नंतर तुमचे मुलं कुठंतरी कामाला लागते. बाबासाहेबांनी काय सांगितलं, एकच रुपयाची भाकरी घ्या आणि एकच रुपयाची शाळा पुस्तक घ्या आणि मुलांना शिकवा. पण ज्यांच्या घरची परिस्थिती चांगली असून सुद्धा लोकांनी माज केला, शिकवलं नाही मुलांना. त्या दिवसाची आठवण आज रोजी त्यांना होती. त्यांना वाटतं की मी शिकला असतो तर माझी पुढं प्रगती झाली असती, माझं चांगलं झालं असतं. पण आई वडिलांनी पण शिकवलं नाही आणि मुलं पण शिकले नाहीयेत. मी घरी बसून लिखण करत बसायची, काही दिवस गाणी लिहायची. आता बारशाचा कार्यक्रम पण घेते मी. बाळाचं नाव ठेवायचं म्हणलं तर 4-4 हजाराची सुपारी ऑर्डर घेते. जवर होता पैसा अडका तवर म्हणते दादा काका, आता तरी सावध हो मरदा, प्राण्या सोडावगे माया, लोटांगण गुरुच्या पाया, शुद्ध ती होईल तुझी काया, का भुलला सी वेडा रे माया, का भुलला सी वेडा रे माया. आज एक कामगार लावला तर उद्या त्याच्या बिझनेस धंदा जर वाढला तर तुम्ही 4 कामगार उद्या लावून काम करून घेऊ शकता. किंवा स्वतः केलं तर कोणाच्याच बापाला ऐकत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं स्वतः बिझनेस, आधी स्वतः त्या क्षेत्रात उतरायचं आणि त्याच्यानंतर पुढचं करायचं. मग माझं कसं म्हणणं आहे, आपण का कमी पडायचंय? कुठला पण धंदा टाका ना तुम्ही, यशस्वी होताय तुम्ही. यश कशात पण आहे, लपलंय फक्त ते आपली वाट बघतंय की तू कधी माझ्यापाशी येतोय. सगळ्यात महत्त्वाचा धंदा करणं हे आपण ठरवलं ना की मी आज ह्या क्षेत्रात उतरणार आहे, हा सक्सेसफुल करणार, 100% ना 110% तो होतोय.